सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भुसावळ. आवक 30 क्विंटलची. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 6258 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 3400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 995 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 1713 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 667 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 34,442 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.